शहरातील पाथरी रोडवरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची लोकसभानिहाय संयुक्त बैठक संपन्न. आज शुक्रवार पंधरा मार्च रोजी दुपारी एक ते चार वाजेदरम्यान परभणी शहरातील पाथरी रोडवरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची परभणी लोकसभा निहाय संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. आयोजित केलेल्या या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार फौजिया खान, शिवसेना ठाकरे गट खासदार संजय जाधव, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटदार कदम, माजी आमदार सीताराम घनदाट, माजी आमदार सौ मीरा रेंगे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार शिवाजीराव चौथे, माजी आमदार संतोष सांबरे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी प्रथम अभिवादन करतो. महाविकास आघाडीच्या बैठकीचे प्रमुख, व्यासपीठावरील सन्माननीय राज्याचे माजी मंत्री तथा घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राजेश भैया टोपे, राज्यसभेच्या खासदार सौ फौजिया खान मॅडम, आमदार राहुलजी पाटील, आमदार सुरेशराव वरपुडकर, आमदार राजेश भैया राठोड, माजी आमदार गव्हाणे साहेब, भांबळे साहेब, व्यंकटरावजी कदम साहेब, घनदाट मामा, संतोषजी सांबरे, सुरेशदादा देशमुख, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, माजी आमदार मीराताई रेंगे, माजी आमदार सुरेशजी जेथलिया, माजी आमदार शिवाजीराव चौथे, सगळे झाले का म्हणा? तुम्ही हिशोब राहिला नाही दादा घेतलं सुरेशदादा देशमुख नाव घेतलं, राहिला असेल तरी माजी आमदार सुरेशदादा देशमुख, सर्व पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, कोणाच्या नावाचा उल्लेख राहून गेला असेल तर तुमच्या अगोदरच माफी मागतो. जयाती मोठेपणा तया यातना कठीण. हे व्यासपीठ एवढं मोठं आहे, एखादं हुकलं चुकलं की ते गेलं. पण कुठेही मनात संकोच ठेवू नका. ही लढाई जी आपण जिंकायची आहे ती तुमच्याशिवाय होऊ शकणार नाही. तुम्ही आहात तर ही लढाई आहे.
कारण देशाच्या राजकारणाची बरीचशी उजळणी या व्यासपीठावरून झाली. देशात चाललेली सध्याची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. रोज टीव्हीला जाहिराती बघतोय, पेपरला जाहिराती बघतो, भारताचा लोगो एका कोपऱ्यातच आहे आणि मोदी की गॅरंटी आणि भाजपचा प्रचार सगळा शासकीय पैशातून कसा चालला आहे आपण उघड्या डोळ्यानं बघतो. कितीतरी करोडो रुपये उद्योगपतीचे माफ करण्यामध्ये या सरकारनं आपली एनर्जी वेस्ट केली, पण गरिबाची, शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नाही हे सुद्धा आम्ही उघड्या डोळ्यानं बघतो. रेंगे पाटील म्हणल्याप्रमाणे ज्यावेळेस शेतकऱ्याचं माल उत्पादन घरात येते तेव्हा हे सरकार इतर माल आयात करतं, मग शेतकऱ्याच्या मालाला भाव कुठून मिळणार? अशी सगळी परिस्थिती आपण उघड्या डोळ्यानं बघत असताना आता ही वेळ आपल्या सगळ्यांना लढायची आहे. मागची एकोणीसशे लढाई आम्ही लढत असताना कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांच्या जीवावरच आपण लढत होतो. नेते मंडळीचा गेल्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे थोडा अभाव होता, पण ह्या वर्षी सगळी नेते मंडळी आपल्या सोबत आहे, त्यामुळे ही लढाई आपण खऱ्या अर्थाने ही जिंकण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही यामध्ये माझ्या मनात शंका कदापि नाही. परंतु मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे की ही लढाई तुम्ही आम्ही जोपर्यंत रस्त्यावर उतरून घराघरात जाऊन लोकांशी संवाद साधणार नाही तोपर्यंत आपण जिंकण्याचं श्रेय घेऊ शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण पैशाच्या जोरावर, ईडीच्या जोरावर, इन्कम टॅक्सच्या जोरावर, सीबीआयच्या जोरावर धमक्या देऊन ज्या ज्या लोकांना तुम्ही भ्रष्टाचारी म्हणून संबोधलं त्याच लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात घेऊन सन्मानानं राज्याच्या मोठ्या मोठ्या पदावर बसवलं. मग ही भ्रष्टाचाराची व्याख्या कोणती हीच आम्हाला आणखी कळली नाही. आता कोरोनाच्या काळामध्ये टोपे साहेब राज्याचे आरोग्यमंत्री होते, उद्धवजी मुख्यमंत्री होते. केंद्र सरकार राज्याचा जो काही पैसा द्यायचा ते सुद्धा वेळेवर देत नव्हता, उत्पन्न नव्हतं, कारण सगळी देश ठप्प काय जग ठप्प होतं, उत्पन्न कुठून येणार? पण त्या परिस्थितीत सुद्धा चांगल्या प्रकारचं काम राजेश भैया टोपे यांनी आरोग्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये केलं, याचा आपल्याला अभिमान सगळ्यांना. धारावीसारखी झोपडपट्टी आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून आशिया खंडातली धारावीचा आपण उल्लेख करतोय, तिथं झालेली लागण किती कमी वेळात आटोक्यात आणण्याचं श्रेय या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि आरोग्यमंत्र्यांना आपण या ठिकाणी जगानं दिले, त्याचं जागतिक कौतुक झालंय. अशा परिस्थितीत त्यांनी कामं केली, विकासाचे काम करताना सुद्धा कुठेही कमी पडले नाही. परंतु आता हे सरकार म्हणते की त्या काळात काही झालं नाही, आता सगळं आम्हीच करतो, सगळा माल तुमच्या जवळच आहे, तुम्ही आणि तुमचे चाळीस अलीबाबा और चाळीस चोर अशी ही टीम सगळं भरणार हात की एकही पालकमंत्री नगदी घेतल्याशिवाय काम करायला तयार नाही.
पुन्हा त्याची बातमी व्हायची. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या खासदार आमदारांचे पैसे देऊन शिवीगाळ झालेले सुद्धा आम्ही उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राला बघितलंय. मग अशा परिस्थितीत आम्ही सगळ्यांनी जागरूक होऊन या लोकसभेच्या निवडणुका असो की सहा महिने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका असो की त्यानंतर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, या आम्हाला सगळ्यांना ह्या एक मुखानं, एक दिलानं, एका मनानं जिंकायच्या हे आपण विसरता कामा नये. आज महाविकास आघाडीची संयुक्त बैठक घेण्यामागचा उद्देशच एवढा होता की सर्व पक्षाच्या नेते मंडळीची, लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांचा समन्वय व्हावा, सगळ्यांना एक दुसऱ्याला विश्वास या ठिकाणी दिला जावा. काय होतं, आम्हाला बोलवलं नाही, ते म्हणते त्याला बोलवलं नाही, हे म्हणते ह्याला बोलवलं नाही. आता मला वाटतं की आता उमेदवार म्हणून मला खूप त्रास होईल या गोष्टीचा, परंतु मी अशी या ठिकाणी सगळ्या त्यांच्या साक्षीने जाहीर कबुली देतो की त्या त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आपण आपल्या पक्षातले पदाधिकारी, संघटनेचे सगळे लोकप्रतिनिधी कसे सांभाळायचे ते नेत्या नेत्यांनी बघावं. कारण आम्ही त्यांच्या प्रमुख लोकांशी संवाद साधला तर त्यांनी खालच्याशी त्यांनी कशी त्यांनी जवळीक करून घ्यायची किंवा त्यांना कसं विश्वासात घ्यायचं ते त्यांनी ठरवावं. कारण प्रत्येकाला फेस एक व्यक्ती करू शकणार नाही, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही विचाराचे असो. तर ही ह्या संदर्भातूनच ही बैठक बोलवण्याचं काम होतं. निश्चितच मला विश्वास आहे, एकोणीसशे निवडणूक ज्या पद्धतीने झाली होती ती निवडणूक बघितल्यानंतर रंगे पाटील साहेब दोन हजार चोवीस ची निवडणूक आपण जिंकायला कुठलीही अडचण येणार नाही याला मला आत्मविश्वास आहे. तर ह्या ठिकाणी विकासाच्या नावावर मतं मागत मागत आता धर्माच्या नावावर मतं मागण्याची वेळ आलेली आहे, परंतु धर्माच्या नावावर सुद्धा मतं मिळणार नाही हे ज्यावेळेस लक्षात यायला लागले तेव्हा जाहिरातीचं उपयोग फुटले. कुठली राज्यातली बस रिकामी नाही, दवाखाना रिकामा नाही, जिल्हा परिषदची शाळा रिकामी नाही, जिल्हा परिषदचे दवाखाने रिकामे नाही, टीव्ही नाही, वर्तमानपत्र नाही, एवढे शासनाच्या निधीतून स्वतःच्या पक्षाच्या जाहिराती करणार भारताच्या स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत बघण्यातला हे पहिला प्रसंग आपल्या सगळ्यांच्या अनुभवामध्ये येतोय, हे आम्ही उघड्या डोळ्याने बघतो. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं. आता आमच्या इथं सह्या दुसऱ्या वर्षाची परंपरा असलेला हे उरूस हे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे, परंतु ह्या उरुसामध्ये सुद्धा या वर्षी जय श्रीरामच्या नावाखाली एक दंगल घडवून आणण्याचा केविलवाणा प्रयत्न सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून करण्याचा प्रयत्न झाला, पण ते सगळ्या सुजाण नागरिकांनी परभणीकरांनी तो हाणून पाडला. ही साथ आणि निवडणुकीच्या काळामध्ये असे प्रसंग आपल्या समोर आणखी पण येऊ शकतात, म्हणून आपण सगळ्यांनी हुशारी बाळगणं गरजेचं आहे. उद्या लढाई झाली तर हे येणार नाही घराच्या बाहेर, तिथं तुम्ही आम्ही एक दुसऱ्याचे वैरी होऊ हे आपण जरा ओळखलं पाहिजे. त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टींना भीक घालणार नाही, आम्ही आमचं ध्येय पासून दूर जाणार नाही, एवढी भूमिका आपण सगळ्यांनी जर घेतली तर मला वाटतं की ह्या निवडणुका लोकसभेच्या असो का विधानसभेच्या असो का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असो, एकाही संस्थेमध्ये त्यांचा आपण शिरकाव होऊ देणार नाही. एवढी ताकद आपल्याजवळ आहे. फक्त आमच्यामध्ये एक वाक्यता ही महत्वाची आहे आणि ती एक वाक्यता निर्माण करण्यासाठीच आज हा संयुक्त महाविकास आघाडीचा मेळावा बोलण्याचा हेतू होता. आपण या मेळाव्याच्या अनुषंगाने सगळेजण आलात, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, मला एवढ्या गोष्टीचा अभिमान वाटतो की सर्व लोकप्रतिनिधी आजी माजी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, महिला आघाडी, सर्व क्षेत्रातली महाविकास आघाडीमध्ये येणारे सर्व घटक पक्ष या ठिकाणी उल्लेख आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असाच केला, पण ह्यासोबत या महाविकास आघाडीमध्ये जे जे पक्ष सहभागी होणार आहेत, आणखी पिक्चर क्लिअर झाला नाही, ये तो सिर्फ झांकी है, अभी बहुत कुछ बाकी है. त्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो आणि लांबत चाललेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी प्रथम अभिवादन करतो. महाविकास आघाडीच्या बैठकीचे प्रमुख, व्यासपीठावरील सन्माननीय राज्याचे माजी मंत्री तथा घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राजेश भैया टोपे, राज्यसभेचे खासदार सौ फौजिया खान मॅडम, आमदार राहुलजी पाटील, आमदार सुरेशराव वरपुडकर, आमदार राजेश भैया राठोड, माजी आमदार गव्हाणे साहेब, भांबळे साहेब, व्यंकटरावजी कदम साहेब, खंडाळे मामा, संतोषजी सांबरे, सुरेशदादा देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार मीराताई रेगे, माजी आमदार सुरेशजी जेथलिया, माजी आमदार शिवाजीराव चौथे, सगळे झाले का मग? तुम्ही विसरून राहिला दादा गेले ना, सुरेशदादा देशमुख नाव घेतलं. राहिला असेल तरी माजी आमदार सुरेशदादा देशमुख, सर्व पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय.
आपल्याला तत्व, नीतिमत्ता, लोकशाहीचे मूल्य याच्यासाठी याला पुनर्स्थापित करण्याची लढाई लढायची आहे. हे सगळं सगळे कार्यक्रम ढसळलेले आहेत. आज लोकशाही कुठे राहिलेली नाही, कारण आज जी सरकार आहे ती सरकार नकली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे, या प्रकारची सरकार आज आहे. नकली चेहरेवाली सरकार आहे. सरकार म्हणतं की आता भ्रष्टाचारच राहिलेला नाही या देशामध्ये.
कारण भ्रष्टाचार मुक्त भारत आम्हाला करायचा आहे. झालेला आहे का भ्रष्टाचार मुक्त भारत? ते म्हणत होते की महाविकास आघाडीची सरकार हे घोटाळेबाज सरकार आहे, हा घोटाळा ते घोटाळा म्हणत होते. आता त्यांचे घोटाळे ते गप्प जरी असतील तर किती मोठे घोटाळे त्यांचे आहेत हे आपल्याला काढून सर्वांना सांगायचं. सगळ्यात मोठा घोटाळा या देशाचा इलेक्टोरल बॉन्ड्सचा घोटाळा आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे काय? सरकारने असं ठरवलं की द्यायची असेल तर पैसे द्यायचे नाही, इलेक्टोरल बॉन्ड्स काढायचे. त्यांनी कायदा काढला आणि त्याच्यात सांगितलं की कुठलीही कंपनी, मोठी कंपनी, मोठा उद्योगपती जर त्यांना देणगी द्यायची आहे कुठल्याही पक्षाला, त्याच्या नाव जाहीर करण्याची गरज नाही. इथे सगळ्यात मोठा घोटाळा. नाव जाहीर न केल्यावर देणगी कंपन्या कोणाला देणार? ते तर सरकारलाच देणार, सरकारी पक्षाला देणार, कारण त्यांना लाभ मिळवायचा आहे तिथून. तर मोठमोठे कंपनी जे देणगी देत आहे, जे इलेक्टोरल बॉन्ड्सच्या स्वरूपात देणगी देत आहेत, ते लपवून ठेवायचं असं धोरण शासनाचं होतं. पण याला सुप्रीम कोर्टाने आदेश काढला, त्यांनी सरकारला धमकावला की तुम्हाला असं करता येत नाहीये, हे सगळ्यात मोठा स्कॅम आहे, सगळ्यात मोठा घोटाळा आहे. तुम्ही जर कंपन्यांचे नाव लपवून ठेवले तर कधीही कळणार नाहीये कुठल्या पक्षाला कुठल्या कंपनीने देणगी दिलेली आहे आणि कुठल्या पक्षाला कुठल्या कंपनीला तुम्ही लाभ दिलेला आहे हे कळणार नाहीये. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं की पंधरा तारखेपर्यंत एसबीआयने हे सगळी यादी अपलोड केली पाहिजे. मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानते की ही लोकशाही टिकून ठेवण्यासाठी त्यांनी तरी निर्णय घेतला. अनेक निर्णय सुप्रीम कोर्ट घेत आहेत, अनेक वेळी आदेशित करत आहेत ते सरकारला, पण सरकारला सुप्रीम कोर्टाचे आदेश सुद्धा मान्य नाही. या पद्धतीची हुकुमशाही, जसं वरपुडकर साहेब आता म्हणत होते की मोदीची गॅरंटी, एका व्यक्तीची गॅरंटी कसं काय असू शकते? ही भ्रष्टाचारी सरकार आहे, याच्यात नकली चेहरा आहे, समोर स्वच्छ चेहरा दाखवतात, धर्माचं नाव घेतात आणि मागे राहून तुम्ही बघा, तहसीलला जावा, कलेक्टर ऑफिसला जावा, पोलीस स्टेशनला जावा, कुठे तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त वातावरण दिसते का? तुम्हीच सांगा. मग ही गॅरंटी कसली? हे भ्रष्टाचार नाही म्हणून कोण? त्यांच्यासाठी भ्रष्टाचारी म्हणजे फक्त विरोधक.
विरोधकावर ईडीचे हल्ले, विरोधकावर सीबीआय, इन्कम टॅक्स, सगळे हल्ले करायचे, त्यांना भीती दाखवायची आणि त्यांना आपल्या आपल्याकडे घ्यायचे. ते त्या पक्षामध्ये गेले की वॉशिंग मशीन मध्ये सब स्वच्छ झाले, सगळे इन्क्वायरी बंद. देश नष्ट होण्याचे हे सगळे लक्षण आहे. अशी सरकार जर राहिली तर देश कुठे टिकणार नाहीये, लोकशाही कुठे टिकणार नाहीये. आपले राज्यपाल जे होते सगळे, त्यांनी काय केलं? सरकारने विधेयक काढला, ते विधेयक लपवून ठेवायचं, स्वतःकडे ठेवून द्यायचं, ते काढायचंच नाही. निवडून आलेली सरकार विधेयक काढू शकते, कायदा करू शकते, राज्यपालांना अधिकार नाहीये. हे लोकशाहीचे विरुद्ध आहे. हे सगळे कार्यक्रम पण हे चालू आहे.
जे महाभारत घडलं ते का घडलं? तर हे सत्य विरुद्ध असत्याचा विषय, हा नैतिकता विरुद्ध अनैतिकतेचा विरुद्ध ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं मला आपल्याला सर्वांना सांगितलं पाहिजे की इंडिया आघाडी, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते आदरणीय राहुलजी गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पार्टीचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब आणि आपल्या शिवसेना उद्धव ठाकरे या पार्टीचे अध्यक्ष तुमच्या आमचे सर्वांचे आवडते नेते उद्धवजी ठाकरे साहेब, या तिघांच्याही प्रतिष्ठेची ही निवडणूक. आणि प्रतिष्ठेची मी यासाठी म्हणतो की खऱ्या अर्थाने या सर्वांनी त्यांचं सर्वस्व अर्पण करून, त्याग करून एक खरेपणाची बाजू लावून धरण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळेच मी म्हणालो की खरे विरुद्ध खोटे विरुद्ध अशी ही निवडणूक. आणि त्यामुळं खरं जिंकलं पाहिजे, नैतिकता जिंकली पाहिजे, नीतिमत्ता जिंकली पाहिजे आणि म्हणूनच इंडिया आघाडी जिंकली पाहिजे अशी माझी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती. हे जरा एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून मी सांगू इच्छितो.
महाविकास आघाडीचा मेळावा झाला, काय वाटतंय आपल्याला?
मेळावा एक समन्वयाचा मेळावा होता. हे उमेदवार म्हणून बोलवलेला मेळावा नव्हता. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हा मेळावा बोलवला होता की बा सगळ्या पक्षाचे लोकसभेतले जे काही पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, मग ते आजी असतील माजी असतील, सगळ्यांनी एकत्र बसून एक विचाराची देवाणघेवाण करावी आणि आम्ही सगळेजण संघटित होऊन या ठिकाणी या राक्षसाला वध करणार आहोत अशा स्वरूपाची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
नेमकी कशा प्रकारची निवडणूक वाटते ही लोकसभा?
ही लोकसभेची निवडणूक अरे, ही लोकसभेची निवडणूक म्हणजे हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक चांगल्या प्रकारची बघायला मिळेल आपल्याला. पुढचा उमेदवार कोण आहे ह्याला आम्ही महत्व देत नाही, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांना, दुपटीपेक्षाही जास्त मतांना निवडून येईल एवढं आपल्याला मी उमेदवार म्हणून आत्मविश्वासानं सांगतो. कारण मतदारांमध्ये ती तीव्रता आहे, मतदारांमध्ये क्रोध आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सामान्य नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम या सरकारनं केलंय. मग त्यामध्ये नोकरदार वर्ग सोडला नाही, शेतकरी सोडला नाही, व्यापारी सोडला नाही, जीएसटीच्या नावाखाली, I D, C I D, income tax, ईडीच्या नावाखाली सोडला नाही. प्रत्येकाला नमो हराम करण्याचं काम या नमो सरकारनं या ठिकाणी देशामध्ये केलंय. त्याची चीड सामान्यातल्या सामान्य माणसाच्या हृदयामध्ये आहे आणि ती मत-, मताच्या रूपानं प्रगट होणार आहे, हे आपल्याला उघड्या डोळ्यानं बघायला मिळेल.
आप देख रहे हैं मेरे साथ मेरा महाराष्ट्र लाइव, सच के साथ जनता की आवाज़। हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। इसी तरह के जनता के मुद्दे उठाने के लिए आप हमें फॉलो करें और किसी भी न्यूज़ या विज्ञापन के लिए आप हमारे स्क्रीन पर दिए नंबर पर मुख्य संपादक मिर्जा इद्रिस बेग को कांटेक्ट करें। धन्यवाद।